नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
एकवीस कोटींच्या निधीतून जयसिंगपूर शहरातील अंतर्गत रस्त्यांच्या कामाचा शुभारंभ. जयसिंगपूर शहरातील अंतर्गत रस्त्यांची दुरुस्ती व मजबूतीकरणासाठी एकवीस कोटी रुपये निधीच्या माध्यमातून रस्ते विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. पेयजल योजना, गॅस पाईपलाईन तसेच भुयारी गटर योजनेच्या कामांमुळे शहरातील अनेक अंतर्गत रस्ते मोठ्या प्रमाणात खराब झाले होते. मात्र आता या सर्व रस्त्यांच्या कामाला सुरुवात करण्यात आली असून शहरातील सर्वच अंतर्गत रस्ते पक्के व सुस्थितीत होणार आहेत. नगरपालिका निवडणुकीदरम्यान राजर्षी शाहू विकास आघाडीच्या वतीनं जयसिंगपूरकरांना निवडून आल्यानंतर सर्वप्रथम शहरातील खराब झालेले रस्ते दुरुस्त करण्याचे ठोस आश्वासन देण्यात आलं होतं. निवडणुकीनंतर त्या आश्वासनांची तात्काळ अंमलबजावणी करत रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. याप्रसंगी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, शहराच्या दीर्घकालीन विकासासाठी पेयजल योजना, गॅस पाईपलाईन आणि भुयारी गटार योजना राबवण्यात आल्या. या महत्त्वाच्या पायाभूत सुविधांच्या कामांदरम्यान रस्त्याची तोडफोड होणे अपरिहार्य होतं. मात्र काही विरोधकांनी याच मुद्द्यावरून विनाकारण राजकारण करत जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. तथापि जयसिंगपूरची जनता विकासाभिमुख असल्याने अशा अपप्रचाराला बळी न पडता राजर्षी शाहू विकास आघाडीवर विश्वास व्यक्त करत भरघोस विजय दिला. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधा प्रथम प्राधान्याने पूर्ण करण्यात आल्या असून त्यानंतर रस्त्यांची कामे हाती घेण्यात आली आहेत. येत्या काही महिन्यात जयसिंगपूर शहरातील प्रत्येक अंतर्गत रस्ता पूर्ण होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विकास कामांची गुणवत्ता व वेळेवर पूर्तता यावर कोणतीही तडजोड केली जाणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या रस्ते विकास कामांमुळे शहरातील वाहतूक व्यवस्था अधिक सुरळीत होणार असून नागरिकांना दैनंदिन प्रवासात मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच व्यापारी, विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांसाठीही ही कामे उपयुक्त ठरणार आहेत. प्रसंगी बोलताना नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर म्हणाले, आम्ही निवडणुकीदरम्यान सांगितलं होतं की यड्रावकर यांचा शब्द म्हणजे स्टॅम्प आहे. दिलेला शब्द आम्ही पूर्ण करतो. विरोधकांनी विकासाच्या मुद्द्यावर न बोलता वैयक्तिक पातळीवर आरोप केले. मात्र जयसिंगपूर शहरातील जनता सुज्ञ आहे. जनता विकासाबरोबर असल्याने राजर्षी शाहू विकास आघाडीचा विजय झाला आहे. यापुढेही जयसिंगपूर शहराच्या विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नसल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी नूतन नगरसेवक अर्जुन देशमुख, बजरंग खामकर, पराग पाटील, महेश कलगुटगी, सचिन निटवे, सचिन चौगले, गिरमल कोळी, लक्ष्मण गोसावी, अशोक माळगे, नगरसेविका अनुराधा आडके, तेजश्री पाटील, रुपाली बंडगर, मीनल नांद्रेकर, शकुंतला मचले, स्वाती मादनाईक, उज्ज्वला वागवेकर, तबसुम फरास, गीता भोसले, अर्चना आडगाणे, लता गाडेकर यांच्यासह माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, शीतल गतारे, राजेंद्र नांद्रेकर, मिलिंद शिंदे, मिलिंद भिडे, शैलेश आडके, सागर मादनाईक, रमेश येळगुडकर, प्रवीण बलदवा, विजय मानगावे, रुस्तुम मुजावर, उत्तम वागवेकर, अजित उपाध्ये, राहुल पाटील, सागर आडगाणे, रवी पवार, शेखर गाडेकर, संतोष भोसले यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.